पिशवीतल्या दुधाच्या जमान्यात basundi करणं, तीही अगदी घट्टसर आणि अगदी ऑथेंटिक basundi करणं तसं अवघडच. तर त्यासाठी मी इथे एक शॉर्टकट आणलेला आहे ज्याच्यामध्ये आपण दूध न आटवता basundi व्यवस्थित बनवू शकतो. तर डिटेल रेसिपी बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे मी 1 लिटर फुल फॅट किंवा फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. तुमच्याकडे शक्य असेल तर तुम्ही म्हशीचं दूध घ्या आणि जर तुमच्याकडे प्युअर दूध येत असेल डायरेक्ट गोट्यातून तर ते दूध तुम्ही वापरू शकता. इथे दोडलाचं दूध आहे जे की 1 लिटर आहे. तर हे बारीक गॅसवरती मी गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता याला साय येऊ द्यायची नाही, कंटिन्युअस हलवत याला थोडंसं उकळून घ्यायचं आहे. तर साधारण 2 ते 3 मिनिटानंतर याला चांगली उकळी येते.
इथे तुम्ही पाहू शकता दुधाला छान उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण दुसरी तयारी करून घेऊया.
तर दुधाला दाटसरपणा येण्यासाठी इथे मी घेतलेला आहे 200 ग्रॅम khova. khova कोणत्याही कंपनीचा घेऊ शकता तुम्ही. तर इथे मी घेतलेला आहे अमृता या ब्रँडचा khova. आता हा khova आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी एक पॅन ऑलरेडी गरम करायला ठेवलेला आहे. आपला एक डोळा दुधावरती आहे, साईडला दूध पण आहे आणि इकडे आपण हा khova भाजून घेतोय. khova जर खूप असा कोरडा, ड्राय किंवा वातड वाटत असेल तर तुम्ही तो किसूनही घेऊ शकता, पण हा khova चांगला सॉफ्ट होता म्हणून मी असा डायरेक्टली भाजायला घेतलेला आहे. khova भाजताना पेढ्यासारखा त्याचा एक जेव्हा घट्ट गोळा बनतो तिथपर्यंत आपल्याला हा मध्यम गॅसवरती हा khova भाजायला मला एकूण 5 ते 6 मिनटं लागले आणि 5-6 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता खव्याचं जे टेक्स्चर आहे ते एकदम सॉफ्ट, अगदी पेढ्याला जसं असतं तशा पद्धतीचं झालेलं आहे. तर याला अजून 1-2 मिनटं आपण असंच परतून घेऊया. आता हलकासा खव्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि इथे त्याचा एक गोळा मिळून आलेला आहे खव्याचा. तर अशा वेळेला मी आता गॅस बंद करते. इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित khova अगदी काय म्हणतो एकसारखा झालेला आहे. तर असाच khova आपल्याला हवा आहे आणि आता हा khova वापरून आपण आपली छान अशी basundi बनवूया. आता गॅस बंद करून आपण दुधाकडे येऊया. तर इथे तुम्ही बघू शकता दुधाला छान उकळी पण आलेली आहे आणि दूध थोडंसं आटलेलं आहे.
आता गॅस चालूच आहे. अशा वेळेला मी यामध्ये घालते आपण जो khova नुकताच भाजून घेतलेला आहे तो.
तर अगदी हळू घालायचं आहे कारण खवासुद्धा गरम आहे आणि दूधसुद्धा गरम आहे. सो अगदी व्यवस्थित हळूवारपणे करायचं आहे. आणि हो, एक गोष्ट सांगायची राहिली, हे स्टीलचं भांडं जरी दिसत असेल तर याला सँडविच बॉटम आहे, त्यामुळे हे जाड बुडाचं भांडं आहे. आणि खव्याला किंवा basundi बनवताना आपण नेहमी जाड बुडाचंच भांडं वापरायचं, जेणेकरून आपली जी basundi आहे ती छान तयार होते किंवा करपत नाही पटकन. तर आता खवा व्यवस्थित दुधामध्ये मिक्स करून घेऊया आणि अगदी बारीक गॅसवरती आपण याला शिजू द्यायचं आहे. आता इथे बघा मी 4 वेलदोडे घेतलेले आहेत, एक मूठभर होतील इतपत काजू आणि एक मूठभर बदाम घेतलेले आहेत. तर यामध्ये बघा मी पाव कप साखर घेतलेली आहे मिक्सर जारमध्ये. आणि इथे जे वेलदोडे किंवा हिरवी वेलची आहे तर ही वेलची सोलून आपल्याला या साखरेमध्ये काढून घ्यायची आहे. आपण ही साखर अशीच घालणार आहोत, त्यामुळे मी वरच्या साली घेतलेल्या नाहीत, फक्त बिया घेतलेल्या आहेत. आणि गार्निशिंगसाठीचे सोडून सगळे ड्रायफ्रूट्स आपण याच्यामध्ये काढून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट्स इथे वापरू शकता. जसं की जर अंजीर घातलं तर अंजीर basundi होईल, गुलकंद. इथे ड्रायफ्रूट आणि साखर यांची छान पावडर करून घेतलेली आहे आपण. आता ही अख्खीच्या अख्खी पावडर मी इथे दुधामध्ये किंवा आपली जी basundi तयार होते त्यामध्ये घालते. तर अगदी ऑथेंटिक रेसिपी होणार आहे आणि याला आटवण्यासाठी इतका जास्त वेळ लागत नाही, कारण आपण याच्यामध्ये फक्त खवा घातलेला आहे. आणि खूप वेळेला मला रिक्वेस्ट होती की khavyachi basundi ची रेसिपी शेअर करा. सो पाडवा पण येईल लगेचच, सो मी आज ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. पण याच्यामध्ये अजून काही मॅजिकल इन्ग्रेडियंट जाणार आहेत, सो पुढे व्हिडिओ नक्की बघा, अजिबात स्किप करू नका. तर आता या स्टेपला आपण ड्रायफ्रूट्स तर घातलेले आहेत, तर याच्याबरोबरच आपण थोडंसं केसरसुद्धा घालायचं. तर मी थोडंसं कमी केसर घातलेलं आहे, कारण केसर तसं गरम असतं आणि आता उन्हाळा सुरू आहे. सो इथे मी थोडंसं केसर घातलेलं आहे आणि आता आपण याला पुन्हा थोडा वेळ उकळू द्यायचं आहे. 5 ते 6 मिनिट आपण याला उकळी आणून घेऊया. तर 6-7 मिनिटांनंतर basundi आपली छान उकळलेली आहे, कलर पण छान त्याला आलेला आहे. आता यावेळेला आपण घालणार आहोत काही कट केलेले ड्रायफ्रूट्स, जे की गार्निशिंगसाठी आपण ठेवले होते ते, की जे दाताखाली आल्यानंतर खूप छान टेस्ट येते. आणि इथे बघा मी साधारण पाव छोटा चमचा जायफळ पावडर घातलेली आहे.
तर जायफळ पावडरनी काय होतं, आपल्याला basundi बाधत नाही. आणि इथे मी काही सब्जा बी भिजत घातले होते. जसं की मी म्हणाले आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, सो थोडासा पोटाला थंडावा किंवा पोटाला थोडीशी शांती म्हणून मी ते सब्जासुद्धा घातलेला आहे. सो तयार आहे आपली आगळी वेगळी दाटसर आणि एकदम टेस्टी अशी basundi. तर ही तुम्ही थंडगार सर्व करू शकता किंवा काही लोकांना गरमागरमसुद्धा आवडते. तर आता मी गॅस बंद करून basundi झाकून ठेवलेली आहे. आता आपण ही सर्विंग बाउलमध्ये सर्व करायला घेऊया. तर basundi सर्व करताना वरून ड्रायफ्रूट्स खूप छान दिसतात. तर आतमध्ये तर आपण भरपूर असे ड्रायफ्रूट्स घातलेलेच आहेत. तर इथे आपण वरून त्याला थोडेसे पिस्ते घालून छान असं गार्निश करून घेऊयात. तर पुरी असो, चपाती असो किंवा स्वीटचा आयटम म्हणून पाहुणे आल्यानंतर किंवा कोणत्याही सणाला तुम्ही ही basundi नक्की बनवू शकता. अशा पद्धतीने basundi एकदा बनवून बघा आणि कशी झाली ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा छान छान रेसिपीसाठी minas tadkaला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या छान रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.